श्रावण महिना हा भगवान शिवाला समर्पित आहे आणि शनिवार हा शनिदेवाला समर्पित आहे. श्रावण महिन्यात शनिवारी उपवास केल्याने शनिदेवाचे विशेष आशीर्वाद मिळतात. हे व्रत केल्याने शनीच्या साडेसाती आणि ढय्याच्या त्रासापासून मुक्तता मिळते आणि जीवनात सुख आणि समृद्धी येते. श्रावण महिन्यात शनिवारचा उपवास करण्यासाठी सकाळी लवकर उठून स्नान करावे, शनिदेवाची पूजा करावी, त्यांना तेल, काळे तीळ आणि फुले अर्पण करावी, शनिदेवाचा मंत्रजाप करावा आणि शनी चालिसाचे पठण करावे. संध्याकाळी शनिदेवाची आरती करावी आणि त्यांना नैवेद्य दाखवावा. उपवास करताना सात्विक अन्न घ्यावे, मीठ सेवन करू नये. शनिवारी काही गोष्टी करू नयेत, जसे की दारू पिणे, मांस खाणे आणि पश्चिम दिशेला प्रवास करणे. याशिवाय लोखंड, मीठ, कोळसा, लाकूड आणि तेल यांसारख्या गोष्टी देखील खरेदी करू नयेत. शनिवारी शनिदेवाची पूजा करावी, गरिबांना दान करावे, पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावावा. कहाणी श्रावणातील संपत शनिवारची. ऐका परमेश्वरा शनिदेवा तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथे एक गरीब ब्राह्मण राहत होता. त्याला तीन सुना होत्या. पावसाळ्यात तो लवकर उठे, सकाळीच जेवी. लेकी सुनांसुद्धा शेतावर जाई. धाकट्या सुनेला मात्र घरी ठेवी. याप्रमाणे करता करता श्रावण मास आला. पहिल्या शनिवारी ब्राह्मण नित्याप्रमाणे शेतावर गेला. जाताना घरी सुनेला सांगितलं की मुली मुली, आज शनिवार आहे, माडीवर जा, घागरी मडक्यात काही दाणे पहा, थोडेसे काढ, दळून त्यांच्या भाकरी कर, केनी कुरडईची भाजी कर, तेरड्याचं बी वाटून ठेव. सुनेनं बरं म्हटलं. माडीवर गेली, दाणे पाहू लागली. अर्ध्या भाकरीपुरते तेवढेच तिने दळले. त्याच्या लहान लहान भाकरी केल्या, केनी कुरडीची भाजी केली, तेरड्या टाकळ्याचं बी वाटलं. सासू सासऱ्यांची वाट पाहत बसली. इतक्यात तिथं शनिदेव कुष्ट्याच्या रूपानं आले. तिला म्हणाले, बाई बाई, माझं सर्व अंग ठणकत आहे, माझ्या अंगाला तेल लाव, ऊन पाण्यानं आंघोळ घाल, काहीतरी खायला दे. तिला त्याची दया आली. घरात गेली, तेलाचे चार थेंब घेतले, त्याच्या अंगाला तेल लावले, वाटलेलं बी लावून ऊन पाण्यानं आंघोळ घातली, भाकरी खाऊ घातली, त्याचा आत्मा थंड केला. तसं कुष्ट्याने तिला आशीर्वाद दिला. तो काय म्हणाला? तुला काही कमी पडणार नाही म्हणून म्हणाला.
आपलं उष्ट वळचटीला खोचलं व शनिदेव अदृश्य झाले. नंतर काही वेळानं घरी सासू सासरा दीर जावा आल्या. त्यांनी सर्व तयारी उत्तम पाहिली, संतोषी झाल्या. आपल्या घरात तर काही नव्हतं व हे कशानं झालं म्हणून आश्चर्य करू लागल्या. दुसऱ्या शनिवारी ब्राह्मणानं दुसऱ्या सुनेला घरी ठेवलं. सगळी माणसं घेऊन शेतावर गेला. इकडं काय मौज झाली, शनिदेवानी कुष्ठाचं रूप घेतलं. ब्राह्मणाच्या घरी आले. मागच्या वेळेसारखेच मला न्हाऊ घाल असं म्हणू लागले. ब्राह्मणाची सून घरी होती. ती त्याच्याशी बोलू लागली, बाबा आम्ही काय करावं, आमच्याजवळ काही नाही. देव म्हणाले, जे असेल त्यातलं मला थोडं दे. ब्राह्मणाची सून मजजवळ काही नाही म्हणू लागली. देव म्हणाले, बरं तर मग तुझजवळ असेल ते नाहीसं होईल, असा त्यांनी शाप दिला नि आपण अंतर्धान पावले. ब्राह्मणाची सून माडीवर गेली. हंडी मडकी पाहू लागली, तिला काहीच सापडलं नाही. संध्याकाळ झाली तो सासू सासरे घरी आले. सर्व तयारी पाहू लागली तो त्यांना काहीच दिसेना. मग सुनेला रागे भरले. सुनेनं झालेली हकीकत सांगितली. पुढे तिसरा शनिवार आला. ब्राह्मणानं तिसऱ्या सुनेला घरी ठेवली. जेवायची तयारी चांगली कर म्हणून सांगितले, पण उठून शेतावर गेली. इकडे मागच्यासारखे शनिदेव आले. ब्राह्मणाच्या सुनेला अंगाला तेल लाव म्हणून शनिदेव म्हणू लागले. तिनं दुसऱ्या जावेसारखा जबाब दिला. देवानं तिला पूर्वीसारखा शाप दिला आणि आपण अंतर्धान पावले. पुढे काय झालं? काही वेळाने सासू सासरे घरी आले. जेवणाची तयारी पाहू लागले तो तिथं काहीच दिसेना. मग त्यानं सुनेला विचारलं. मागच्यासारखीच हकीकत ऐकली. सगळ्यांना उपवास पडला. मनात फार खिन्न झाला. पुढे चौथा शनिवार आला. ब्राह्मणानं धाकट्या सुनेला घरी ठेवलं. पहिल्यासारखीच आज्ञा केली आणि आपण शेतावर निघून गेला. इकडे शनिदेवानं काय केलं? गलिच्छ कुष्ठ्याचं रूप घेतलं. ब्राह्मणाच्या घरी आला व सुनेला म्हणू लागला, माझे अंग ठणकत आहे, त्याला थोडं तेल लाव. तिनं बरं म्हटलं. अंगाला तेल लावलं, ऊन पाण्यानं आंघोळ घातली, भाजी भाकर खायला दिली. त्याचा आत्मा थंड झाला तेव्हा देवानं तिला आशीर्वाद दिला. तो काय दिला? असाच तुझा आत्मा देव थंड करील म्हणून म्हणाले. आपलं उष्ट वळचटीला खोचलं आणि आपण अंतर्धान पावले. ब्राह्मणाची सून माडीवर गेली. हंडी मडकी पाहू लागली. डाळदाना दृष्टीला पडला. तो काढला. तिनं चांगला स्वयंपाक केला आणि सासू सासऱ्यांची वाट पाहत बसली. इतक्यात सासू सासरे तिथे आले. सुनेला विचारलं, मुली मुली आज तू काय केलं आहेस? सुनेनं सांगितलं, सगळी तयारी आहे. न्हायला तेल आहे, टाकळ्याची चोखणी आहे, अंघोळीला ऊन पाणी आहे, जेवायला बाजरीची भाकरी आहे, तोंडी लावायला केनी कुरडईची भाजी आहे. सासू सासऱ्यास आनंद झाला.
आपल्या घरात तर काही नव्हतं आणि इतकं सामान कोठून आलंस म्हणून विचारलं. तिनं कुष्ट्याची हकीकत सांगितली. दिलेला आशीर्वाद सांगितला. सासऱ्याला आनंद झाला. सासऱ्याची दृष्टी वळचणीकडे गेली. तिथं काही खोचलेलं दृष्टीस पडलं. त्यानं ते सोडून पाहिलं तो त्याला पत्रावळीत हिरे मोती दृष्टीस पडले. सुनेस दाखवले. त्याच पत्रावळीत तो कुष्टी जेवला म्हणून तिनं सांगितलं. सासरा म्हणाला, देवानं मुलीला आशीर्वाद दिला. पुढे दुसऱ्या सुनांना हकीकत विचारली. त्यांनी तो दोन वेळा आला होता म्हणून सांगितले. आम्ही त्याला काही दिलं नाही. त्याचा त्याला राग आला. नंतर त्यांनी तुमच्याजवळ असेल तेही नाहीसं होईल असं म्हणून शाप दिला आणि त्याच दिवशी हंडा मडक्यातील दाणे नाहीसे झाले. म्हणून दोन शनिवार आपणास उपवास घडला. पुढे सासू सासऱ्यांनी शनिदेवाची प्रार्थना केली. मुलीला आशीर्वाद दिला व नेहमी शनिदेवाची प्रार्थना करू लागली. जसा शनिदेव त्यांना प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरे सुफळ संपूर्ण.